जय महाराष्ट्र मित्रांनो, पेपरला तुम्ही बातमी वाचलीच असणार. एका भोंदू बाबानं काही कोटी रुपयांना फसवलं. ज्याला फसवलं तो सुशिक्षित माणूस होता. काही अतिसुशिक्षित लोक आहेत ना, ते महिन्याला आठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के व्याज देणाऱ्या स्कीममध्ये गुंतवणूक करायला लागलेत आणि स्वतःची फसवणूक करून करून घ्यायला लागलेले आहेत. मित्रांनो, मनी मॅनिफेस्टेशन म्हणजे काय माहिती आहे का? त्याचा सा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला अर्थ सांगतो. लक्ष्मी असते ना, ती चोर पावलानं येत असते आणि आपल्या घरातील राग रंग पाहून ठरवत असते की या घरामध्ये स्थिरावायचं का नाही. लक्ष्मीचं पहिलं गुण काय माहिती आहे का मित्रांनो? ती आली रे आली ना, आपलं मन चंचल होतं. चंचल मन ज्यावेळी होतं ना, त्या क्षणी ते निघून जाते, दुसऱ्या क्षणाला ते निघून जाते. मित्रांनो, आज तुम्हाला मला जग काय करायला लागलंय माहिती आहे का? पैशाच्या बाबतीमध्ये चंचल बनवायला लागलेलं आहे. अशा काही तर सटरफटर ज्याचा काही अर्थ नाहीये, असं होणं शक्य नाही, अशा गोष्टी आपल्या समोर आणायला लागल्यात आणि आपल्या खिशातून पैसे काढून न्यायला लागलेले आहेत. मनी मॅनिफेस्टेशन मध्ये लोक मित्रांनो टेक्निक शिकवतात. टेक्निक टेक्निक शिकून लक्ष्मी येते का कधी मित्रांनो? हा, लक्ष्मी ही राग रंग पाहून येते. ते राग रंग म्हणजे काय माहितीये का? रा जीवन मूल्य, संस्कार, आपलं मन, घरातील वातावरण, बुद्धिमत्ता आणि सर्वात महत्वाचं आर्थिक ज्ञान, हे सगळं राग रंगमध्ये येतं. माझं डिग्री आहे माझ्याकडं, इंजिनियर झालोय आणि आर्थिक ज्ञान नाही आणि गुंतवणूक काय करतोय, भलती वेगळीच करतोय आणि स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतोय. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमध्ये खूप चांगलं वाक्य आहे, विज्ञान आणि अध्यात्म यांच्याकडे कधी आंधळ्या नजरेनं पाहू नका. आज आपण लक्ष्मी आहे ना मित्रांनो, लक्ष्मीकडे आंधळ्या नजरेनं बघायला लागलेलो आहे. डोक्यामध्ये कोणतंही आर्थिक ज्ञान नाहीये, फक्त काय आहे, मला पैसे पाहिजेत, मला पैसे पाहिजेत, अशा आंधळ्या नजरेनं बघायला लागलेलो आहे. आंधळ्या माणसाला कधी लक्ष्मी प्रसन्न होत नाही. आंधळा माणूस म्हणजे काय माहितीये का, ज्याच्या डोक्यामध्ये कोणतंही आर्थिक ज्ञान नाहीये आणि तो काहीतरी दहा टक्के वीस टक्के व्याजदरानं पैसे कमवण्यासाठी प्रयत्न करतोय ना, अशी लोक म्हणजे आंधळी लोक. आंधळ्या लोकांना कधीही लक्ष्मी प्रसन्न होत नाही. अशी लोक फसली जातात. भोंदूगिरी समाजामध्ये त्याच्यामुळे वाढलेले आहे. आज तुम्हाला मला सर्वसामान्य लोकांना ना पैशाच्या बाबतीमध्ये काय वाटेल ती सांगायला लागलेले आहेत आणि फसवायला लागलेले आहेत. बुद्धिमत्ता, आर्थिक ज्ञान वाढवा मित्रांनो आणि मग मनी मॅनिफेस्टेशन शिका. असं टेक्निक लावून, कुठं झाड लावून असं कुठं काय होत नसतं मित्रांनो. मनी मॅनिफेस्टेशन मध्ये सगळ्यात महत्वाचं काय लागतं माहिती आहे का मित्रांनो? व्यवहार करताना चित्त थाऱ्यावर लागतं आणि डोकं जाग्यावर लागतं.